नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भाजपला बसतोय सर्वात मोठा धक्का. भाजपमध्ये अखेर मोठी उलथापालथ, मोठ्या नेत्यांनी दिला राजीनामा. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. बातमी येते नांदेडमधून. आज भाजपमध्ये मोठी उलथापालथ पाहायला मिळाली आहेत. गेल्या काही दिवसापासून भाजपमध्ये नाराज असलेल्या माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील यांनी अखेर भाजपच्या प्राथमिक सदस्याचा राजीनामा देखील दिला आहे. गेल्या दहा वर्षात मला खूप काही शिकायला मिळालं, मी पक्षाची आभारी आहेत असं सांगत सूर्यकांता पाटील यांनी राजीनामा दिला आहे. सूर्यकांता पाटील यांच्यावर निवडणूक प्रमुख हदगाव हिमायतनगर मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली होती. सूर्यकांता पाटील यांनी भाजपकडून हिंगोली लोकसभा निवडणुकीसाठी तिकीट मागितलं होतं. तिकीट न मिळाल्याने त्यांनी सोशल मीडियावर जाहीर नाराजी देखील व्यक्त केली होती. हिंगोली मतदारसंघातून लोकसभेच्या तिकिटासाठी त्या आग्रही होत्या, पण ती जागा शिवसेना शिंदे गटाकडे असल्याने त्यांना तिकीट मिळालं नाही. आयुष्यातील शेवटची निवडणूक लढायची राहिली अशी जाहीर खंत यावेळी सूर्यकांता पाटील यांनी बोलून दाखवली आहेत. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.